नमस्कार. स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण शततारका या कादंबरीचा दुसरा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. ठरल्याप्रमाणे 4 वाजता वेणू आली. बाकी सगळ्या जमल्या. मग वरच्या मळीतून नदीच्या काठाकाठाने सगळ्या देवीच्या देवळाकडे गेल्या. देवळाभोवतीचा सगळा परिसर अतिशय रम्य आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला होता. देवळाच्या विस्तीर्ण प्राकारात जांभळाची, ओवळीची, नागचाफ्याची प्रचंड मोठी झाडे होती. एका बाजूला करवंदीची जाळी होती. आत चारी बाजूनी उघडा, वरती केंबड्याचे छप्पर असलेला लांब लचक सभामंडप होता. त्याच्या पलीकडच्या टोकाला कौलारू छप्पर असलेले देऊळ. तिथे उंच ओट्यावर नवलाई देवीची काळ्या कुळकुळीत दगडाची लहानशी सुबक ठेंगणी मूर्ती उभी होती. गुरव सकाळी पूजा करून आणि दिवा लावून जाई. एरवी तिकडे फारसे कुणी फिरकत नसे. नवरात्रीत 9 दिवस मात्र दर्शनाला, पूजेला येणाऱ्या जाणाऱ्यांची दिवसभर वर्दळ असे. त्यावेळी सबंध दिवस गुरव हजर असे. प्राप्तीही भरपूर होत असे. मुली प्राकारात शिरल्या. ओवळीच्या फुलांचा सडा पडला होता. मुलींनी फुले वेचली. सगळ्या आत गेल्या. देवीला त्यांनी फुले वाहिली. बरोबर आणलेले 6 पसा तांदूळ ठेवले. शततारकेने पसाभर तांदूळ 1 रुपया ठेवला. गुरुवाचा जान्या त्यांच्या मागोमाग तिथे आलाच होता सगळं गोळा करायला. शततारकेने म्हटलं, जान्या, हे सगळं गोळा करण्यापूर्वी जांभळाच्या झाडावर चढून आम्हाला मोठमोठाली जांभळे काढून दे. मग मी तुला या रुपयावर आणखी एक अधेली देईन. जा. एक चकचकीत चांदीचा रुपया आणि त्यावर अधेली. लंगोटी लावलेल्या त्या पोराचे डोळे आनंदाने चमकले. तो पळत जांभळाच्या झाडाकडे गेला आणि सरड्यासारखा सर सर वर चढून गेला. मग सगळ्या मुली बाहेर सभामंडपाच्या चिरेबंदी पायऱ्यावर बसल्या. समोर सूर्य आता तांबूस सोनेरी झाला होता. तो सोनेरी तांबूस प्रकाशाचा रंग आसमंतातल्या झाडाझुडपांवर पसरला होता आणि पायऱ्यांवर बसलेल्या त्या समवयस्क सखीभावातल्या बहिणीच्या गप्पांना रंग चढला होता. शततारका आता इथून सगळं सोडून कायमची मुंबईला जाणार, त्याच्याच गप्पा चालल्या होत्या. सगळ्या जणी गेली 7-8 वर्षे बरोबरीने वाढल्या होत्या, खेळल्या होत्या, शाळेत जात होत्या, प्रसंगी भांडल्या होत्या, पण त्यापेक्षाही त्यांची मैत्री अतूट होती. सगळ्यांना शततारकेचं मोठं कौतुक वाटत होतं. तिचे वडील तिला पैसे पाठवतात. वर्षातून दोनदा येतात तेव्हा नवे नवे कपडे, हर तऱ्हेच्या वस्तू, मिठाईच्या पेट्या. गेल्या दिवाळीला सोन्याची बिलवर त्यांनी आणली आणि तिचे ते कौतुक तरी किती करतात. बोलता बोलता वेणूने म्हटले, अगो तारके, राजाही मुंबईला चाललाय शिकायला, इंग्रजी शाळेत जायला.
तारकेने आनंदाने डोळे विस्फारून म्हटले, खरंच? खरं म्हणतेस गो? हो ना. दुपारी जेवताना वसंतदादा नानांना म्हणाला, मी राजाला मुंबईला घेऊन जातो. तो हुशार आहे, अभ्यासू आहे. मी त्याला शिकवीन. शिकला तर पुढे नाव लौकिकाला येईल. सगळ्यांनी इथे शेतात राबून काय करायचे आहे? त्याचा शिक्षणाकडे कल आहे. शततारका तिचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत होती. एखादी कळी सकाळी शीतल वाऱ्याच्या मंद मंद झुळकीने हलकेच डोलू लागावी, उमलू लागावी तसे तिचे मन डोलत होते, उमलू पाहत होते. मग शाळेच्या लहानपणीच्या कितीतरी आठवणी निघाल्या. कमळीने म्हटले, तारके, आमची ओळख ठेव, विसरू नकोस. विसरते कशाला, दर मे महिन्यात मी इथे येणारच आहे. अगो, इथल्यासारखी कुठेच मजा येणार नाही. पण तिथे नव्या मैत्रिणी मिळतील. मिळतील ना, पण इथल्यासारखी भर दुपारी हुंदडायला भटकायला मोकळी जागा, आंबे, फणस, काजू, करवंदे, किती तऱ्हेतऱ्हेची फळे. आपण किती भटकत होतो, शाळेत जाता येता किती मजा करीत होतो. मला तिथे खूप आठवणी येत राहतील. कुसुमने हसून म्हटले, आणि आम्हालाही आठवणी येतीलच. आणि एका गोष्टीची तर कायमची आठवण राहील बघ. वेणूने विचारले, कुठची गोष्ट गो? अगो, राजाची जखम. खरोखर अगदी माझ्या गळ्याची शपथ. त्या दिवशी ही तारकी होती म्हणूनच तो वाचला. वेणूने म्हटले, अगदी खरं आहे तुझं म्हणणं. त्या दिवशी ओढ्यातून येताना कसा त्या बुळबुळीत दगडावरून पाय घसरून पडला कोण जाणे. कपाळाला पडलेली ती खोक तरी केवढी गो मोठी, चांगली बोट भर लांब. कमळीने म्हटले, हो ना, रक्ताचा पाट वाहायला लागला. तोंडावरून रक्त वाहून त्याचा सदरा भिजला ते बघून मला तर भोवळ आली. डोळे गच्च मिटून मी मटकन खालीच बसले. कुसुमने म्हटले, हो बाई, मलाही चटकन काय करावं सुचेना. वेणूही बघत राहिली. पण ही तारकी निधड्या छातीची गो बाई. तिने आपल्या तळहाताने ती जखम घट्ट दाबून धरली आणि दिग्याला तशीच ती तळहाताने दाबून धरायला सांगितली. हो ना, मग तिच्याबरोबर आपण दगडी पाला गोळा केला. तिने तो पाण्यात बुचकळून घेतला, दगडावर ठेचला आणि आपल्या परकराची झालर टारकन फाडून काढली आणि तो दगडी पाल्याचा गोळा जखमेवर बांधून पट्टी बांधून टाकली कपाळाभोवती. कमळीने म्हटले, तारके, त्या दिवशी नवा परकर फाडायला तुला ग कसा धीर झाला? कसा म्हणजे? अगो पट्टी घट्ट बांधली म्हणून ना रक्त वाहायचं थांबलं. थांबायला नको होतं का? तसंच वाहू द्यायचं होतं.
तसं नव्हे गो, पण एवढा नवा परकर. नवा नव्हताच तो, जुना होता. मी तो रेवाळ्याच्या रमाला देऊन टाकला. आणि नवा असता तरी काय झालं, फाडला असता मी. अशासाठी नवा जुना बघायचा असतो का? घरी आल्यावर मी तात्यांना सगळं सांगितलं, त्यांनी मला शाबासकी दिली. वेणूने म्हटले, आमच्या नानांनी तुझी फार वाखाणणी केली. म्हणाले पोरगी मोठी प्रसंगावधानी आहे. कुसुमने म्हटले, हो बाई, आहे खरी. आम्हाला कुणाला नाही सुचलं. आणि पद्माकर, बाबूराव, दिगू मुलगे असून सुद्धा त्यांना नाही सुचलं, बघत उभे राहिले. कमळीने म्हटले, आणि जखम दाबून धरायला हिने दिगूला हाक मारली तेव्हा तो पुढे आला. कुसुमने म्हटले, आणि तारकी पट्टी बांधित होती तेव्हा बाजूला उभे राहून शिंगे रोखलेल्या मारक्या बैलासारखा तिच्याकडे कसा पाहत होता. तारकेने कपाळाला आठ्या घालीत मानेला हिसका देऊन म्हटले, बघू दे, मला काय त्याची पर्वा, बैलोबाच आहे तो. वेणूने म्हटले, बाबूदादा त्याला आता राजापूरला आपल्याकडे शिकायला नेणार आहे. कमळीने म्हटले, तिथे धडपणी शिकला तर ठीक. मग अशाच कितीतरी आठवणी निघून गप्पा गोष्टी झाल्या. सूर्य मावळतीला उतरला तशा सगळ्या उठल्या, घरच्या वाटेला लागल्या. चालता चालता शततारकेने विचारले, तुम्ही खरंच काय पनवेलीच्या शाळेत कुणी जाणार नाही? कुसुमने म्हटलं, आजी नको म्हणते, पण शाळा सुरू झाली की बाबांजवळ हट्ट धरणार आहे. घरी बसून तरी काय करायचं मी? वेणू आणि मी दोघी मिळून जाऊ. कमळीने म्हटलं, तुम्ही दोघी गेलात तर मी पण येईन. कुसुमने विचारलं, तारके तू केव्हा जाणार गो मुंबईला? बाबा आले की निघणार. उद्या पोस्टमनची वारी आहे. उद्या बाबांचं पत्र येईलच. तिथे शाळा उघडायच्या आधी एक आठवडा तरी जायला हवे. कुसुमने म्हटले, अगो खरंच उद्या आमचे केशव काका मुंबईहून येत आहेत. कदाचित तुझे बाबाही येतील. हो, येतील सुद्धा. सगळ्या वरच्या मळीत आल्या. आपापल्या घराची पाऊलवाट धरण्यापूर्वी रिंगिणीखाली थांबून तारकेने म्हटलं, मी करायला घेतलेला रुमाल मी इथून जाण्यापूर्वी पुरा करायला हवा. वेणू, उद्या दुपारी जेवण झाल्यावर आम्ही तिघी तुझ्याकडे येतो. आम्ही फुले करून देऊ, तू जोडीत जा. या ना, पुरा करून टाकू. तुमची तिघींची आठवण म्हणून मी तिथे तो वापरीन. शततारका घरी आली. पुढच्या खळ्यातून घरात शिरली. ओटी मोकळीच होती. स्वयंपाकघरात बोलण्याचा आवाज येत होता. माझघरातून ती तशीच तुळशी अंगणात उतरून जाऊन दोणीवर हातपाय तोंड धुवून स्वयंपाकघरात आली. वसंता, त्याची बायको मालती आणि राजा भिंतीशी मांडलेल्या पाटावर गप्पा मारीत बसले होते. आजी चुलीशी होती. चुलीवर चहा उकळत होता, त्याचा सुगंध दरवळत होता. त्या तिघांपुढे कांद्या पोह्याच्या ताटल्या रिकाम्या पडल्या होत्या. मामी पलीकडे सुरण चिरीत होती. तिला पाहताच वसंताने म्हटले, ये तारके, तू आता मुंबईला जाणार ना?
भिंतीजवळचा पाट घेऊन त्यावर बसत तिने म्हटले, हो ना, जाणार तर. आजीने तिच्यापुढे कांदेपोह्याची ताटली सरकवीत कौतुकाने म्हटले, बाबा रे, ती आता आपल्या घरी जायला अशी उतावळी झाली. वसंताने हसून चेष्टेने म्हटले, काकी, अगे तिला आपल्या घरी जायला अजून 5-6 वर्षे अवकाश आहे. आजीने म्हटले, वसंता, अरे पुराणात सुद्धा सांगितलंय की मुलीला खरी घरे दोनच, तिच्या लग्नाआधी बापाचे आणि लग्नानंतर नवऱ्याचे. वसंताने हसून म्हटले, काकी, तुला पुराणे पाठ आहेत. पाठ नाहीत रे, पण त्यात आजोळच्या घराचं नाव कुठं ऐकिवात नाही. शततारकेने राजाला म्हटले, राजा, तूही मुंबईला येणार आहेस ना? त्याच्या डाव्या भुवईचे किंचित वर भुवईला समांतर अर्धे बोट लांबीच्या जखमेच्या वणाकडे तिचे लक्ष गेले. ती मनाशी हसली, जणू तिच्या अभिमानाची ती खूण होती. त्याने म्हटले, हो, वसंतदादा नेतो आहे. आजीने म्हटले, जा तू, शिकण्यात तुझी बुद्धी चांगली चालते. वसंता खुशीने नेतो आहे, जा तू, शिक, नाव काढशील. तारकेने विचारले, वसंतदादा, राजाचं कुठल्या शाळेत नाव घालणार तू? आमच्या गिरगावात उत्कृष्ट शाळा आहे, प्राथमिक वर्गापासून थेट मॅट्रिक पर्यंत. तुझे बाबा कुठे राहतात माहीत आहे का तुला? म्हणजे काय रे, मी त्यांना नेहमी पत्रे पाठवते ना. आमच्या घराचा पत्ता मला अगदी तोंडपाठ आहे. पिंपळवाडी, पहिला मजला, खोली नंबर 7, गिरगाव, मुंबई. अरे म्हणजे तुम्ही पण गिरगावातच की. बाबांना मी सांगेन की मला तुमच्याच शाळेत पाठवा म्हणून. मामीने म्हटलं, तारके, मुंबईला जाण्यापूर्वी आता सुटीत थोडा स्वयंपाक करायला शिक. निदान भात, भाजी, सांबार. नाहीतर तुझ्या बाबाबरोबर तुलाही खानावळीत जावं लागेल, नाहीतर खानावळीचा डबा आणावा लागेल. ते का म्हणून? मी गेल्यावर बाबा अलिबागच्या आपल्या आत्याला आणणार आहेत, पण मी इथं सुद्धा स्वयंपाक करायला शिकणार आहे. सकाळी आजीचा सोवळ्याचा स्वयंपाक असतो, पण संध्याकाळी तू मला शिकव. आजपासून शिकव ना. वसंताने हसून म्हटले, मामी, कोकणातल्या मुलांना सुद्धा स्वयंपाक करता येतो. मी तिथे शिकायला होतो ना, तिथे माझ्या खोलीत मीच स्वयंपाक करून जेवत होतो. बँकेत नोकरी लागली तरी लग्न होईपर्यंत मी स्वतः स्वयंपाक करीत होतो. खानावळीत सहसा गेलो नाही. मालतीने हसून चेष्टेने म्हटले, छान स्वयंपाक करतात. 3 दिवसांच्या मासिक रजेत यांच्या हातचं चविष्ट जेवण मिळतं. थोड्या वेळाने आलेली मंडळी गेली. तारका चुलीजवळ पाठ घेऊन मामीचा स्वयंपाक बघत बसली. प्रश्न विचारित राहिली. दिवस कसे भराभर जात होते. आजी तिच्या जाण्याची तयारी करायला लागली होती. तिनं पोयांसाठी भात भिजत घातले. तारकेने आपली तयारी चालवली होती. वाऱ्याच्या झोताबरोबर रिंगिणीखाली पडलेल्या हिरव्यागार टपोऱ्या रिंग्यांचे घोसच्या घोस आणून दोन्हीजवळच भल्या मोठ्या पाथरीवर पाणी घालून तिने ती रिंगी दगडाने ठेचली.
त्यातून निघालेल्या पांढऱ्या शुभ्र फेसात आपले परकर, पोलकी सगळे कपडे भिजवले आणि दोणीतून पाण्यात लख्ख धुवून वाळत घातले. मागच्या पडवीत पोहे कांडप चालले होते. आजी तिथे पायरीवर ते बघत सूचना देत बसली होती. तारका आजीजवळ येऊन बसली. तिने म्हटले, आजी मला लाह्यांचं पीठ पण करून दे. देईन गो बाई, पीठ, मेथकूट, डांगर, आमसुलं, रातांबीचे गोळे, तुला काय लागेल ते सगळं देईन. पोहे पाखडायला बसलेल्या गोदाने विचारलं, काय गो तारके, तू आता ममईला जाणार आपल्या बापाच्या घरी? होय, मग नको जायला? नको कसं गो चेडवा, हवं जायला. तुझी आई असती तर एवढी वर्ष कशाला गो राहिली असतीस इथं? दुसरीने म्हटले, पण आजीला विसरू नकोस हो. विसरेन कशी, दर उन्हाळ्याच्या सुट्टीत इथे येणारच आहे मी. तेवढ्यात तुळशी वृंदावनाच्या अंगणातून वरच्या घरच्या कुसुमची आई आली. तिने म्हटले, ही काय तारकेच्या मुंबईला जाण्याची तयारी का? होय गो, दिवस कसे भराभर जात आहेत. हिचा बाप पोरीला न्यायला केव्हा येईल नेम नाही. पत्र घालील आणि पत्राच्या पाठोपाठ येऊन उभा राहील. आपली तयारी असली मग घाई नको. बैस गो. बसत नाही आता. मी सांगायला आले होते, गुलाबला माझ्या सगळ्यात धाकट्या बहिणीला मुलगा झालाय. देवगडला दिले, गतवर्षी लग्न झालं ती का? हो, पहिलाच मुलगा. उद्या जाते ती राजापूरला. परवा बारसं आहे. कुसुमला घेऊन जाते बरोबर. तारकेलाही पाठवा ना. पाठवायला हरकत नाही, पण ती तुझ्या बरोबर गेली आणि इकडे जावई आला. आले तर मुलीला घेतल्याशिवाय काही जाणार नाहीत. 4 दिवस तरी राहतीलच ना. बारसं झालं की मी लगेच येणार. यायला हवं, कारण केशव भाऊजी येणार आहेत. अस्सं, केव्हा येतोय केशव? त्याचं पत्र नाही आलं आम्हाला, पण आंबेगावला कुलकर्णी मास्तरांना पत्र आलं. ते त्यांचे शाळकरी मित्र आहेत ना, एकाच वर्गात शिकलेले. केशव काका कुसुमचे मधले काका मुंबईला म्युनिसिपाल्टीत नोकरीला होते. 15 वर्षे झाली तिथेच स्थायिक झाले होते. दर 2-3 वर्षांनी घरी येत. त्यांना परळला म्युनिसिपाल्टीच्या चाळीत 2 खोल्यांचा चांगला ब्लॉक मिळाला होता. गृहस्थ भारी बडबड्या, पण कुणालाही मदत करणारा. आजीने विचारले, केव्हा येणार आहे इथं? उद्या किंवा परवा येतील. मग मी तारकेला नेऊ ना? बरं तर ने. तारके जा मामी बरोबर. तारका काही न बोलता गालात हसली. कुसुमने तिला कालच सांगितलं होतं, तेव्हा ती म्हणाली होती, मामीला आजीची परवानगी काढायला सांग. दुसऱ्या दिवशी पिशवीत आपले कपडे भरून तारका निघाली. ओटीवर तात्यांना सांगायला गेली. तेवढ्यात पोस्टमन अंगणातून जाताना तिला दिसला. तात्यांच्या हाती कार्ड होते. तिने आनंदित होऊन अधीरपणे म्हटले, बाबाचं पत्र आलं ना? केव्हा येतायत बाबा?
पिशवी हलवीत ती तात्यांजवळ उभी राहिली. तात्यांनी चाळीशी लावून कार्डावर नजर टाकली आणि म्हटले, अगो हे विजयदुर्गचे पत्र आहे, तुझ्या जान्हवी आत्याकडचे. तिने निराशेने म्हटले, म्हणजे आजही पत्र नाही. रिझल्ट लागल्याबरोबर मी पत्र लिहिलं, तुम्ही 2 पत्रे घातली तरी त्यांचं उत्तर नाही. सुटी लागून आज 18 दिवस झाले. अगो येईल पत्र, कामात असेल. तुम्ही आजच्या आज पुन्हा कार्ड टाका. हो टाकतो, तू जाऊन ये.
आजचा हा दुसरा भाग इथेच संपला.
या कादंबरीचे सुद्धा काही भाग खूपच छोटे आहेत, तर ज्या वेळेला छोटे भाग असतील त्यावेळेला मी 2-2 भाग वाचणार आहे. आता आपण तिसरा भाग ऐकायला सुरुवात करू. काय तात्या, काय चाललंय म्हणत चार प्रहरी केशव काका आले. ये केशव, केव्हा आलास? केशव काका ओटीवर अंथरलेल्या जाजमावर टेकून आरामात बसला. तात्यांनी म्हटले, काय रे, माधवचं पत्र तुला मिळालं? हो. मग आमच्या जावई बापूंचा पत्ता लागला का? त्यांचे बिऱ्हाड? केशव काकाने हसून म्हटले, अहो तात्या, आपल्या कोकणी माणसाचा मुंबईत पत्ता लावणे एकदम सोपे. बोटीतून भाऊच्या धक्क्यावर उतरलात आणि व्हिक्टोरियात चढलात की तोच तुम्हाला म्हणेल, शेठ गिरगावात कुठे जायचे आहे? कांदेवाडी, पिंपळवाडी, शांतारामची चाळ की? तात्यांनी त्याचं बोलणं मध्येच तोडून म्हटले, सुधाकरच्या घरी गेला होतास का? हो, गेलो होतो. भेटला का तो? नाही, मी गेलो तेव्हा त्याच्या दाराला भलं मोठं कुलूप होतं. असे? अरे तो अलिबागला आपल्या आत्याकडे गेला असणार. म्हातारी आजारी पडली असावी. पण त्याने एक कार्ड तरी टाकायचं. गेल्या 5 महिन्यात त्याचे पत्र नाही. इतकी पत्रे पाठवली, त्याचे उत्तर नाही. बरं मग शेजारी चौकशी केलीस? तेवढ्यात केशवचा आवाज ऐकून माझघरात असलेली आजी दाराशी येऊन डोकावली. मग बाहेर ओटीवर आली. काय रे केशवा, केव्हा येतोय सुधाकर? भेटला का? काय म्हणाला? तेच सांगतो आहे तात्यांना मी. तात्यांनी म्हटले, हा गेला तेव्हा त्याच्या दाराला कुलूप होतं, अलिबागला गेला असणार. केशव काकाने म्हटले, मी शेजारी चौकशी केली तेव्हा कळलं की त्याने ती जागा सोडली. तात्याने आश्चर्याने विचारले, जागा त्याने सोडली? मग गेला कुठे? अरे पण दाराला कुलूप होते म्हणालास ना? हो, पण ते नव्या बिऱ्हाड करूनच. क्षणभर गप्प राहून केशव काकाने म्हटले, तात्या, माणसाचं विधिलिखित काय असतं हे त्याचे त्यालाच आधी कळत नाही. म्हणजे रे काय कळत नाही म्हणतोस तू म्हणजे? तात्या, मी सुधाकरच्या ऑफिसचा पत्ता काढून तिथे त्याला भेटायला गेलो होतो. तो भेटला का? हो. मग काय म्हणाला तो? तात्या, काकी, त्याने मला जे सांगितले त्याचा इत्यर्थ एवढाच की त्याने दुसरं लग्न केलं आहे आणि.
आजी उद्गारली, दुसरं लग्न? अरे केशा, सरू गेली आणि तिच्या वर्षश्राद्धासाठी तो आला होता तेव्हा आम्ही त्याला परोपरीने हेच सांगत होतो, दुसरं लग्न कर, वय लहान आहे, उभा जन्म असाच काढणे सोपे नाही. काकी, मी काय सांगतो ते आधी ऐकून घ्या. त्याच्या ऑफिसमधल्या एका स्नेहाकडे तो जाऊ लागला. एकाकी जीवन. त्या मित्राच्या घरी त्याचा नोकरी करणारा एक भाऊ आणि एक धाकटी बहीण. ती प्राथमिक शाळेत शिक्षिका आहे. ती सगळी त्याच्याशी प्रेमाने वागू लागली. सुरुवातीला चहा खाणे, नंतर रविवारी त्यांच्या घरी जेवणे, हलके हलके जाणे येणे, घसट वाढली. रोजचे जेवण खाणे तिथे होऊ लागले. एकाकी जीव नकळत त्या मुलीत गुंतून गेला. आजीने विचारले, आपल्या जातीची आहे का? नाही, खालच्या जातीची आहे. काकी, तो हलके हलके प्रेमाच्या मोहाच्या जाळ्यात अडकत गेला. म्हणून मुंबईला मोहनगरी म्हणतात. काकी, अगे आपल्याकडे दगडाखाली पाणथळीच्या कुर्ल्या असतात ना, तशाच मोहाच्या कुर्ल्या. आजीने दीर्घ निश्वास सोडून मध्येच म्हटलं, खरं आहे बाबा, खरं आहे. केशव काकाने म्हटलं, 3 महिन्यापूर्वीच त्यांनी लग्न केलं. तो स्नेही दादरला राहतो. तिथेच त्या स्नेहाने तूर्त एक खोली भाड्याने मिळवून दिली आहे. त्यात त्याने आपला नवा संसार थाटला आहे. आजीने मध्येच अगतिकपणे म्हटले, थाटू दे, आम्हाला त्याचे दुःख नाही. आम्हाला न कळवता गुपचूप लग्न केले, त्याचेही आम्ही काही वाईट वाटून घेत नाही. पण या पोरीला आपल्या घरी ने म्हणावं. ती सारखं घर घर करते आहे. बापाची रात्रंदिवस वाट पाहते आहे. काकी, त्याची नवी बायको शिक्षिका आहे. हाती छडी न घेता वर्ग काबूत कसा ठेवावा हे शिक्षक लोकांच्या अंगवळणी पडलेलं असतं. असू दे बाबा, पण मी म्हणते. काकी, मी काय सांगतो ते पुरतं ऐकून घ्या. ऐकते, सांग बाबा. ती वयाने त्याच्या बरोबरीची आहे. तिला आता या तुमच्या घराशी कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवायचा नाहीये. तिने त्याला तशी अट घातली आहे. तात्याने म्हटलं, अट घालायचं कारण काय? कारण आहे तर, कारण हा आपला नवरा प्रथम वरच आहे हे तिला जगाला दाखवायचे आहे. हे सगळे सुधाकर मला सांगत होता, मी निमूट ऐकत होतो. तो आता पुरता तिच्या तावडीत सापडला आहे, त्यातून आता सुटका नाही. मी त्याला विचारले, हे सगळे ठीक, पण मुलीचं काय करणार आहेस? त्या पोरीला आई नसली तरी तू तिचा बाप आहेस ना? त्याने म्हटले, मी दर महिन्याला ऑफिसातून परस्पर मनी ऑर्डर करीत राहीन. या पलीकडे मी काही करू शकत नाही. तिचे आजोळ तसे समर्थ समृद्ध आहे. आजीने म्हटले, पोरीला हे सगळं समजलं तर ती हाय खाईल.
केशव काकाने म्हटले, काकी, आता आपणच यातून मार्ग काढला पाहिजे आणि पोरीचे कल्याण केले पाहिजे. आतापर्यंत तिला जशी वाढवलीत तशीच पुढे वाढवणे प्राप्त आहे. 4-5 वर्षात ती लग्नाला योग्य होईल. हुशार आहे, देखणी आहे, चांगलं स्थळ पाहून लग्न करा. ती एकदा सासरी गेली की मागचे सगळे काळाबरोबर मागे पडेल. आजीने कळवळून म्हटले, केशवा, पोरगी बुद्धिवान आहे रे, शिकणार म्हणते. मग शिकू दे ना, इथेच पुढे शिकवा. आता आंबेगावात येत्या वर्षापासून इंग्रजी शाळा सुरू होते, घाला तिला त्या शाळेत. आजीने निश्वास टाकून म्हटले, काय हे अघटित घडलं? काकी, अघटित नाही, जग रहाटीप्रमाणे घडलं. एकपत्नीव्रत पाळणारा एकच पुरुष प्रभू रामचंद्र होता आणि तोही रामायणात होता. सुधाकरने दुसरं लग्न केलं, त्यात काही वावगे झाले नाही, पण ज्या पद्धतीने त्यात तो गुंतला. पण काकी, मुंबई शहरात काहीही होऊ शकते. आजीने विचारले, काय रे, आपल्या मुलीविषयी तो काही बोलला नाही? कशाला बोलेल? आजोळी मुलगी अगदी सुखात आहे म्हणून तो निश्चिंत आहे. अरे पण बापाचं प्रेम म्हणून काही? सरू गेल्यापासून पोरीने बापाचा ध्यास घेतला आहे. वर्षातून तो दोनदा यायचा. तो येणार असं त्याचं पत्र आलं की पोरगी दिवस मोजीत बसायची. ती जशी मोठी व्हायला लागली तसं तिला सगळं समजू लागलं. बापाचं घर हेच आपलं घर हे तिला केव्हापासून कळू लागलं होतं. बापाच्या मानाने तिला खूप समजूत आहे रे. अरे परवा तो दिवाळीला आला होता तेव्हा त्याने तिला म्हटले होते, तारके, तुझी परीक्षा झाल्यावर आपण आपल्या घरी जाऊया. अरे तेव्हापासून ती किती फुलून गेली आहे. आणि आता काकी, त्या गोष्टीला आता आपला काही इलाज नाही. विधिलिखितच तसं असेल तर. तारकेच्या मामीने आतून चहाचे कप आणि ताटलीत चकली आणून ठेवली. आजी उठून आत गेली आणि हताश होऊन देवासमोर बसली. सुने, सावित्रीने म्हटलं, मी ऐकलं सगळं, दाराशीच उभी होते मी. ईश्वराची इच्छा असेल तसं होईल. संध्याकाळ झाली. दिवे लावणीची वेळ झाली. तारकेच्या मामीने चिमण्या लावून स्वयंपाकघर माझघरात ठेवल्या. ओटीवर कंदील नेऊन ठेवला. देवघरात मोठ्या समईत तेल घातलं. अंगणात तुळशीजवळ पणती नेऊन ठेवली. आजी मागच्या पडवीतून हातपाय धुवून आली आणि देवघरात देवासमोर पाटावर बसून राहिली. तात्या गोठ्याकडे गेले होते. रोजच्याप्रमाणे गडी गोठ्यात धार काढायला बसला. सुनेने आजीजवळ येऊन विचारले, स्वयंपाक काय करू? काय सांगू, बघ काय करणार तो, मला काही सुचत नाही गो. क्षणभर विचार करून सुनेने म्हटले, कुळथाचं पिठलं करते, डांगर कालवते, लोणचं आहे, तिळकुट आहे. आजी काही बोलली नाही. तिचं मन सुन्न होऊन गेलं होतं. थोड्या वेळाने नित्याप्रमाणे मळीकडे गेलेले तारकेचे दोन्ही मामा आले. ओटीवर तात्या शतपावले घालीत होते. अगदी गुपचूप त्यांची शतपावली चालली होती. रोज तोंडाने तुकारामाचे अभंग म्हणत त्यांच्या शतपावल्या चालत. त्यांच्या खणखणीत आवाजातले अभंग खळ्याच्या पार पलीकडे बेड्यापर्यंत ऐकू जात.
मोठा मामा आत माझघरात गेला. देवघरात आजी पाटावर स्वस्थ ध्यानस्थ बसली होती. रोज यावेळी तिचा स्तोत्रपाठ चालू असे. तो तसाच स्वयंपाकघरात गेला. चुलीशी सावित्री भाकऱ्या भाजीत होती. त्याने म्हटले, हे काय काय प्रकार आहे? सगळं घर अगदी गप्प दिसतंय. तिने खुणेने त्याला पाट घेऊन चुलीजवळ येऊन बसायला सांगितले. पलीकडचा पाट घेऊन तो चुलीजवळ बसला. तेवढ्यात धाकटा आत आला. मोठ्याने त्याला पाट घेऊन आपल्याजवळ बोलावलं. दोघे बसले. सावित्रीने घडलेले सगळे हलक्या आवाजात सांगितले. दोघे स्तंभित होऊन थोडा वेळ तसेच बसले. मग हलकेच उठून गेले गुपचूप. रात्रीची जेवणे झाली तशीच गुपचूप. जो तो आपापल्या विचारात होता. तिसऱ्या दिवशी सकाळी 11च्या सुमारास तारका राजापूरहून परत आली. हातातली पिशवी हेलकावीत मधल्या जवळच्या पाऊल वाटेने सुरंगी खालून दरड उतरून पुढच्या खळ्यातून दाराने आत शिरली. पावले आत पडण्यापूर्वी तिच्या उत्सुक नजरेने ओटीवरच्या खुंट्या न्याहाळल्या. हो, तिचे बाबा आले की ओटीवरच्या मधल्या खुंटीवर त्यांचा कोट आणि काळी टोपी अडकवलेली असते. पण खुंटी मोकळी होती आणि ओटीही मोकळी होती. कुणीच नव्हतं. ती पडवीच्या पायऱ्या चढून ओटीवर आली. तिने सभोवार नजर टाकली. छे, त्यांची बॅगही नव्हती. ती पिशवी हेलकावीत माझघरात गेली. आजी गे आजी. आजी स्वयंपाकघरात भाजी फोडणीला टाकीत होती. ती स्वयंपाकघरात गेली. आजी, बाबा आले नाहीत ना? हाश, मला वाटलं होतं आले असतील. काय गो, बारसं कसं झालं? छान झालं गे. खूप बायका जमल्या होत्या. जेवणाला बुंदीचे लाडू केले होते. तू दिलेल्या बाळंतविड्यावर मामीची आई, चंपा मावशी, गुलाब मावशी सगळ्या खुश झाल्या. असं? हो ना, त्यांनी मला पोलक्याला कापड दिलं आणि घरात द्यायला बुंदीचे लाडू दिलेत. बोलता बोलता तिने पिशवीतून बुंदीचे लाडवाची पुडी आणि कापडाची घडी काढली. नाव काय ठेवलं गो? रवी किरण. नाव छानच आहे नाही गे? तू काही खातेस का? नको गे, सकाळी आम्ही खाऊनच निघालो. वाटीतून फक्त दूध दे. आजी, बाबा अजून आले नाहीत ना? हरिदासाची कथा मूळ पदावर आली. आजीने म्हटले, येतील. पत्र तरी आलं का? ते पण येईल गो. आजी, अगे आम्हाला येताना वडाच्या पाराजवळ राजा आणि रघु भेटले. दोघे आंबेगावला निघाले होते. मी विचारलं त्यांना, बाबा आले का रे? राजा म्हणाला, माहीत नाही, 2 दिवसात आम्ही तिकडे गेलो नाही. आजी, त्याने म्हटले, तोपर्यंत बाबा आले नाहीत तर माझ्याबरोबर चल. मी 25 तारखेला जाणार आहे. वसंतदादा वहिनी या रविवारी देवगडला जातील आणि तिथून 24 तारखेला मुंबईला जातील. अजून एक आठवडा अवकाश आहे. हो, अवकाश आहे. हे बघ, तू आता आंघोळ करून घे. मळीतून मंडळी यायची वेळ झाले. जा आटप.
ती उठली. हातातल्या पिशवीबरोबर बाबा आले नाहीत तर मी आपली राजाबरोबर मुंबईला जाऊन बाबांना चकित करीन, हे विचार मनात हेलकावीत ती पुढच्या उद्योगाला लागली. आजचा हा तिसरा भाग इथे संपला. आज मी वाचलेले हे दोनही भाग तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते आणि हो, कृपया कमेंटमध्ये जाऊन हाईप करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.